नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. आज 15 जुलै 2025 रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. बाजार तुम्ही बघू शकतात, तरी चांगला भरलेला आहे बाजार. सीझन वगैरे थोडं आता डल आहे, सीझन पाय तसं नाही, आता थोडा मंदीचे बाजार आहे. तरी पण जोड्या वगैरे तुम्हाला शेतकऱ्यांच्या बघायला भेटतील. ज्या शेतकऱ्यांचे कामं थोडे आपटले गेलेले आहेत, आवरले गेलेले आहेत, तर त्यांच्या बैल जोड्या किंवा मग कोणाचे बदला सदलाचे असतील तर असं बघायला भेटत आहे. तर चला, जास्तीत जास्त तुम्हाला जेवढे शेतकरी आहे तेवढा दाखवायचा प्रयत्न करतो. एकदा बाजाराचा नजारा बघा, म्हणजे बाजार केवढा भरतोय तुमच्या लक्षात येऊन जाईल. हा बघा, बाजार एवढा भरतोय. हे बघा, राम राम दादा, राम राम. तर तुम्ही बघू शकता बाजार एवढा भरलेला आहे आणि किमती वगैरे काय असतील ते बघू आपण. इकडं शेतकऱ्यांच्या जोड्या आहेत या बघा माडवीमध्ये. हे बघा जोडी, हिचा सौदा चालू आहे. चाळीसगावचे व्यापारी मागताय तिला, पण मग तो सौदा आपण दाखवू नाही शकत, कारण की त्यांना पुन्हा लगेच विक्री करायची आहे, त्याच्यामुळे आपण तो सौदा दाखवू शकत नाही. तरी आपण यांना विचारू. हो दादा, कुठलं गाव? कुठलं? वडेल, आजम वडेल. हां, चिचगाव. बरं, काय किंमत सांगताय?
चालू आहे काय काय?
चालू आहे का? ठीक आहे मित्रांनो, चालू आहे त्यांचं. चालू, हो, त्यांचं चालू आहे म्हणून आता आपण काय किंमत वगैरे विचारायला नाही. तर चला इकडं बघू. इकडे हे पण व्यापारी दिसत आहे, जास्त करून व्यापारीच बघायला भेटताय, शेतकरी कमी आता. कुठलं गाव?
हा, दोंडाच्या.
कुठलं गाव? दोंडायचा. काय किंमत?
80,000.
80,000. मित्रांनो, दोंडाचे जे व्यापारी आहेत, 80,000 रुपये किंमत सांगताय. बरं, कामाची बोली सगळी का?
सगळी बोलले.
मारक्या बशा उसपट्या सगळे पण. बरं, एका जोडी आणली का? मोबाईल नंबर सांगा.
84 59 85 24 53.
84 59 85 24 53.
53.
तुमचं नाव?
सत्यपाल गिरास.
सत्यपाल गेला असेल.
गिरास.
2 मिनिटं. हां, हे इकडे दादा शेतकरी दिसत आहे. शेतकरी का? कुठलं गाव?
चिंचवा.
चिचवारचे. बरं, काय किंमत सांगता याच्यावर? एकटाय का?
हा, एक काय.
काय किंमत म्हणताय?
31.
31,000 रुपये. बरं, दाताला पूर्ण असेल ना? कामालाही पूर्ण आहे का?
पूर्ण आहे.
मार्क्या भाषा उसपट्या सगळी गॅरंटी आहे.
कोणतं पण लहान पोरं धरायला लावा, बाया धरायला लावा.
बरं,
खिलारींचा आहे तो.
हां ना, ठेलारींचा आहे. याचा जोडीदार कुठे?
याचा जोडीदार का विकला गेला.
विकला गेला. बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो.
7721 88 28
77 21 88 28 88 28 ना? हां, 91.
91.
तुमचं नाव?
बारकू.
बारकू चिचवारा. ठीक आहे, चला बघून घ्यायला आपण. एक शिंगडाचं का आपलं आहे. दादा कुठलं गाव?
दैवत दैवत.
दैवत, राजमाना दैवत.
हा, राजमान.
बरं, शेतकरी.
हा सर.
काय किंमत सांगता जोडीची?
55,000.
55,000 रुपये. मित्रांनो, याची किंमत 55,000 आहे. कामाला चालू आहे गाडी वक्कर?
हा, कंटिन्यू.
मार्क्या भाषा उसपट्या गॅरंटी?
गॅरंटी.
बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
नंबर हो
पाहावं लागेल का बघा.
नंबर.
हा नंबर आहे का? मित्रांनो, यांचा मोबाईल नंबर आहे 9309990132. 9309990132 यांचा नंबर आहे. तुमचं नाव?
कैलास सुखदेव पवार, दैवत.
कैलास सुखदेव पवार, दैवत. इकडे दिसत आहे भैया, शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? चौगाव होता ना?
नाही, सिंदखेडा चौका.
सिंदखेडा चौगाव. बरं, दाताला किती?
14.
6 दाते. कामाला चालू आहे गाडी वक्कर? मार्के आबाशा उसपट्या सगळी गॅरंटी राहील का? हे बघा, काय लागली का बाजारात मागणी? कोणी मागितलं का?
28 पर्यंत मागितलं.
28 पर्यंत मागताय. आपली काय अपेक्षा आहे?
आपली 35 पर्यंत अपेक्षा.
35 पर्यंत अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
7875 19 57 75.
7875 19 57 75. तुमचं नाव?
दिलीप गिरास.
दिलीप गिरासे. बाजारात बघा बैल जोडे आलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. कुठला आहे? सोनगीर. पोळ्याचा टायमाला आपण पोळा असतो ना, सब जादा विकायचा माल.
हा.
काय किंमत याची?
असं जो म्हणजे 950 किंमत रास, 500 पर्यंत सोडून दे.
हां, 500 पर्यंत सोडून देतो.
हां.
मित्रांनो, सांगायचे 950, पण 500 सोड. कसली बनावट ही?
अहो, म्हणजे फायबर नाही लिए.
थोडं बघू दे ना.
हो, फायबर आहे.
फायबर आहे का? मित्रांनो, फायबरची बनावट आहे.
चिनी ना बेले.
हां, चिनीना बैल आहे, बैल चिनीना आहे, बाकी फायबर आहे.
चिनी ना बेले.
आणि वरून हा प्लास्टिक लावेल आहे.
हां. अहो, उठे खालना.
हां, अहो खाला प्लावड आहे, हा फायबर आहे, अहो प्लास्टिक लावेल, बरोबर. जर आणि राहायला कुठे बसून गिरला का?
सोनगीर राजकुमार नगर.
बरं, जर कोणाला घ्यायचे असतील तर याचा मोबाईल नंबर घेऊन घेतो, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. बे मोबाईल नंबर सांगतो, कोणाला लागतील तर कॉन्टॅक्ट.
70 20 13 38 37.
70 20 13 38 37. सोनगीर इथं राहणार आहे भैया. 900 सांगायचे, 500 द्यायचे. तुम्ही एकदा डिझाईन बघा, हे बघा, येत्या पोळ्यासाठी चांगली खरेदी आहे. तुमच्या घरात लहान पोरं वगैरे असतील त्यांच्यासाठी पण चांगलं आहे. जागावर स्टेबल आहे, ते फिरणार नाही ते. काय नाव आहे भैया तुझं?
रोहन राठोड.
रोहन. बरं, चला इथं जाऊ आता पुढं. हे भाऊ पण दोंडायचे आहेत.
दगरे बदगरे असेल तर.
हो शेठ, एका जोडी आणली का?
हा, एका जोडी ये भाऊ.
हे बघा इकडे हे रेंडीमध्ये, रेंडीमध्ये काय किंमत सांगताय?
यांची 55.
त्यांचे 55. गीर म्हणता येईल, रेंडीची म्हणताय ना? हां, रेंडी वेगळी असते. तर हे बघा गीरमध्ये आहेत. माथा बघा एकदम ओरिजिनल. दाताला किती
सो सो चालू पुरं झाले.
पुरं झाले का? सास आहे पुरा झाले का?
हा, पुरं झाले चालू.
बरं, चालतंय गाड्या वखराला सगळ्या कामाला चाल.
हे हो, सगळ्या कामाला. उधार देऊ.
उधार देणार. बरं, हिचं काय सांगता?
45.
45. काय लागली गेलं बाजारात मागणी?
मागतायत दादा 46 पर्यंत.
कशी मागता? 46 पर्यंत मागताय.
वर शेंडी फोडायची 51.
51च्या वर. मोबाईल नंबर सांगा.
9623545429.
9623545429. गरीब आहेत ना?
गरीब आहे. सगळ्या कामाला चालू.
हो. तुमचं नाव?
हितेंद्र काशीनाथ पाटील.
दोंडायचा. हितेंद्र काशीनाथ पाटील दोंडायचाचे आहेत. शेतकरी का?
हा, ठीक आहे.
कुठलं गाव?
सोनशेलू. सोनशेलू,
सोनचिलू. कुठं आलं?
शिंदखेडा तालुका.
शिंदखेडा तालुका, सोनचिलू गाव. बरं, काय किंमत सांगता याची?
55,000.
55,000. मारतात का गरीब आहे?
गरीब आहे.
गरीब आहे. चालतंय आवताला गाड्याला सगळं असेल.
सगळ्यातला
मित्रांनो गाडी वखर चालू आहे, नागर वखर सगळं.
नागर वखार.
बरं, काय लागली बाजारात मागणी?
41 लागून मागत आहे.
बरं, 41 मागता. आपली काय अपेक्षा आहे?
51.
51ची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा, कोण आलं सांगतो.
97 64 98 77 03.
97 64 98 77 03.
03.
तुमचं नाव?
सुरेश विठ्ठल बडगुजर.
सुरेश विठ्ठल बडगुजर.
बडगुजर.
यो बघा भैया, शेतकरी का व्यापारी?
हा, व्यापारी.
शेतकरी का व्यापारी? व्यापारी. काय किंमत आहे याची?
याचे 38,000.
38,000. चालतंय गाड्या वगैरेला?
नोकरी गाडा फुल चालू आहे. गॅरंटी, नागराला पण गॅरंटी.
मारतो का? नागराची मारतो का गरीब?
नाही, गरीब आहे, एकदम बिलकुल गरीब आहे.
हा, त्याचं अवसान बघून वाटतंय उचलून टाकत असेल.
हा, नाही तसं वाटतं बुवा ते, पण गरीब आहे.
हा ना, गरीब आहे ना?
हा.
लागली बाजारात काही मागणी?
हा, मागणी 31,000.
कशी मागताय? हां, 31.
31.
आपली काय अपेक्षा आहे?
35,000.
35ची अपेक्षा आहे. दाताला पूर्ण झाला असेल ना?
हा, पुरा झालेला.
तुमचं गाव कुठलं म्हणले?
मेरगाव.
मेरगाव. ये मेरगाव. मोबाईल नंबर सांगा.
94 20 70 29 70 29 86.
94 20 70 29 86. तुमचं नाव?
बिट्टू पिंजारी.
हां, विठू पिंजारी.
बिट्टू पिंजारी. पिंजारी.
मित्रांनो, छोट्या शेतकऱ्यांसाठी छोट्या मापाची जोडी आहे. जे छोटे शेतकरी आहेत त्यांना.
बदल करणार.
भैया, शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव?
धनूर कापडणे.
कापडणे.
धनूर.
धनूर कापडणे. बरं, काय किंमत याची?
50,000.
50,000 रुपये. मित्रांनो, 50,000 रुपये किंमत सांगताय. दोनदा चार जाते. हां का? दोनदा चार जाते. कुठली जाती? नाही, जात कुठली जात?
गावरान मिक्स आहे नागोर.
मिक्स आहे ना? बरं, काय लागली का बाजारात मागणी? काय 40पर्यंत लागली.
लागले ना 40 पर्यंत.
काय अपेक्षा आहे मग आपली?
46, 47.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
नंबर.
80077848018.
8008784 77 84 0 18.
84 0
काय नाव भैया?
बंटी पाटील.
बंटी पाटील. बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे बैल दिसत आहे आज. कुठलं गाव भैया?
बिलाडी.
बिलाडी. शेतकरी.
हो.
बरं, काय किंमत सांगताय?
55,000.
55,000. दात झाली का पूर्ण बैलांची?
नाही.
नाही का?
तो 14 ते 11.
सहा दात करदात आहे. मित्रांनो, सहा दात करदात बैल आहे. दात अजून पूर्ण झाले नाही बैलांची. बैल नवे आहेत. काय किंमत म्हणले?
55,000 सांगायचे, 45,000 द्यायचे.
हां, 45 द्यायचे फायनल. 45 द्यायचे, 55 सांगायचे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 797249 60
797249 6033.
60 33.
काय नाव?
दीपक बापू पाटील.
दीपक बापू पाटील, बिलाडी. हा, हे बघा. तर चला मित्रांनो, थोडक्यात बाजार दाखवायचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. इकडे काही व्यापाऱ्यांची धावण आहे. मधुकर चौधरी यांच्या धावणीवर काय मिळत जायचं काही टेन्शन नाही. हो, येईल टाकू का? कुठला भैया? पिंपळनेर. काय किंमत आहे? 35,000. दाताला पूर्ण असेल? कामालाही पूर्ण आहे का सगळं? पिंपळनेर बघा, म्हणजे म्हणजे ते तांदूळाची शेती करतात तिकडे. हां, सागरी पिंपळनेर ना? तिकडे शेती तांदूळची करता ना?
गावठी बैलांचे.
Mobile number?
बैल बरी 7888098342.
788800 098342.
098342.
काय नाव?
अनिल.
अनिल, पिंपळनेर.
ठीक आहे दादा, तुम्ही दोंडाचे का कुठले?
नाही, पिंपळनेरचे आहे दादा.
पिंपळाचे बैल तसेच केले दोंडाच्या वाल्यांसारखे
नाही, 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 आमच्या आपल्या साईडला पण असेच बैल चालतात हो.
असे आहे का? बरं, काय किंमत?
त्याची 25,000.
पंचायत. तुम्ही व्यापारी?
व्यापारी.
बरं, एकच आणला होता मग?
नाही, चार बैल आणले, तीन दिले.
तीन दिले का? मोबाईल नंबर सांगा.
8208314405.
8208 314405.
314405.
काय नाव?
सागर गोविंदा पवार.
सागर गोविंदा पवार.
पवार.
ठीक, चला मित्रांनो, आता स्पेशल खिल्लारची दावण 12 महिने कधी पण या तुम्ही, तुम्हाला इथं मधुकर शेठ चौधरी यांच्या दावणीवर तुम्हाला खिल्लार बैल बघायला भेटतील. 6 दात करदात, 4 दात, 6 दात करदात, 4 दात असे बैल तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, एक, हे दोन, यांच्या किमती तिकडे जाऊन सांगतो. 2, 3, बघा जोड, 4, हे 5, हा सिंगल आहे, 4 जोड्या झाल्या. ही 5वी जोडी, ही 6वी जोडी, म्हणजे टोटल 7 जोड्या. 7 जोड्या आपल्यापाशी आज. 7 16 होते, म्हणजे 8 जोड्या होत्या.
हा, 7 16 होते, दोन इकले. हां,
ही पहिल्या जोडीची काय किंमत आहे?
त्यांचे सांगायला 1.10.
1.10.
हां,
2 नंबरची
2 नंबरची जे 21,
21, 3 नंबरची
3 नंबरचे 1.5.
बरं, त्या दाताला सहा सहा का करतात ते?
नाही, ते ते करदात आहे. एक नंबरची जोडी, ते मधले सहा सहा दात आहे.
हां, मधले सहा सहा तिकडचे करतात. हा हा, याच्या जोडचा तू तिकडे शिंगडे बनवतोय का?
हां, सिंगल येतो.
हा सिंगल आहे का?
हां, 55.
काय सांगता याचं? 55. याचं
यांचे 85.
85. हे गावरान खिल्लार
हे गावरान खिलारांचे 80,000, त्यांचे 90.
80. ते तिकडे. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जे कुठलं पसंत आले त्याचा स्क्रीनशॉट त्यांना व्हॉट्सअपला पाठवा आणि त्याचा तुम्ही सौदा करू शकतात. मोबाईल नंबर दिलेला आहे. हे बघा, हा दिसत नव्हता तो पण तुम्हाला दाखवून दिला. तर चला मग.